Bhagat Singh म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतो भारतीय स्वातंत्र्याचा एक महत्त्वाचा चेहरा. देशासाठी अवघ्या तेविसाव्या वर्षी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या या शूरवीराचे वैयक्तिक आयुष्य कसे होते हे आजही कोणाला ठाऊक नाही. याच आगळ्यावेगळ्या आयुष्यातला एक आगळावेगळा प्रसंग आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी संकेत स्वागत करतो Mahiti LayBhariमध्ये. शेरोशायरी, देशभक्तीची गाणी हा क्रांतिकारकांच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय. फासावर जात असताना म्हटलेलं मेरा रंग दे बसंती चोला हे गाणं तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपल्यातील अनेकांना हे माहीत नाही, भगतसिंगांबरोबर एच एस आर एमध्ये केवळ राजगुरूच नाही तर सदाशिव मलकापूरकर, भगवानदास माहोर आणि विश्वनाथ वैशंपायन ही मराठी मंडळीसुद्धा कार्यरत होती आणि त्यांनी देखील स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं होतं. याच मराठी मंडळींचा मराठी गाण्यांचा किस्सा खूप भन्नाट आहे. संघटनेत Bhagat Singh, विजयकुमार सिन्हा आणि भगवानदास माहोर हे गाण्याचे शौकीन. भगवानदास माहोर हे नुकतेच संघटनेत सामील झालेले, त्यामुळे त्यांच्याकडूनच अनेकदा गाणं गाऊन घेतलं जात होतं. एक दिवस भगतसिंगांनी माहोर यांना गाण्याची शिफारस केली, मात्र माझा आता मूड ठीक नाही असं म्हणून त्यांनी नकार दिला. Bhagat Singh सतत विनवण्या करत असताना थट्टा मस्करीमध्ये गोष्ट अक्षरशः मारामारीपर्यंत गेली. निश्चितच भगत हे चंद्रशेखर आझाद यांच्यानंतर संघटनेमध्ये सर्वात शक्तिशाली व्यक्तिमत्व आणि त्यांनी माहोरांची चांगलीच धुलाई केली. तेवढ्यातच इतर क्रांतिकारकांनी मध्यस्थी करून हा वाद सोडवला. भगत म्हणाले, हा वाद मी पूर्णपणे मिटवण्यास तयार आहे, पण माझी एकच अट आहे की माहूरने तेच दरवेळचं गाणं गाऊन दाखवावं, ते म्हणजे कुठे गुंतला. तर कुठे गुंतला हे मराठी गाणं भगवानदास माहूर सतत गुणगुणत असायचे. त्यामुळे Bhagat Singh आणि इतर क्रांतिकारक मन आणि कान लावून शांतपणे ऐकायचे. माहूर सुरू झाले. Bhagat Singh त्यांच्यासमोरच बसलेले होते आणि त्यांचा खोडसाळपणा सुरूच होता. माहूर पुन्हा चिडले. मग भगत यांनी ते हसण्यावारी घेतलं. सगळे गाणे ऐकण्यात तल्लीन झाले. हे गाण्याचे बोल असे आहे: सखे तो प्राण माझा राजा किती गुंतला, शृंगारंगावरचा साचा रुचेना मनाला, मन उदास चिंतावाही तिला उसंत जीव नाही, अधीर दर्शनाला. दुर्दैव हेच की या गाण्याचे गीतकार कोण हे कोणालाच माहीत नाही. सगळ्यांनाच हे गाणं आवडायला लागलं आणि तेव्हापासून संपूर्ण लाहोरमध्ये माहूर कुठे गुंतला या नावानेच प्रसिद्ध झालं. एवढंच काय तर आगामी काळात फरार लोकांच्या यादीतही पोलिसांनी त्यांचं नाव कुठे गुंतला असंच नोंदवून घेतलं होतं. भगतसिंगांना या मराठी गाण्याची विशेष आवड. अनेकदा हे गाणं ते आपल्या सुमधुर आवाजात गात राहायचे. अशा या मराठी गाण्याने भारतातील स्वातंत्र्य सैन्यातील युवा क्रांतिकारकांना भुरळ पाडली होती. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Mahiti LayBhariला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.